अशोकनगर येथील ज्ञानगंगा खासगी क्लासबाहेर दहावीच्या तीन विद्यार्थ्यांमध्ये बेंचवर बसल्यावरून वाद झाला. या हाणामारीत छातीत गुद्दे मारल्याने एकाचा जागीच मृत्यू यशराज गांगुर्डेचा झाल्याचे पोलिसांनी सांगितले. शनिवार दिनांक दोन सायंकाळी साडेसहाला घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. दोन विद्यार्थ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. सातपूरला राज्य कर्मचारी वसाहतीतील ज्ञानगंगा क्लासेसमध्ये शिकणाऱ्या इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांमध्ये बेंच पुढे घेण्याच्या कारणावरून झालेल्या हाणामारीत यशराज तुकाराम गांगुर्डे वय सोळा या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सातपूर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले. रविवारी त्यांना न्यायालयात हजर केले असता बाल न्याय मंडळाने त्यांचा ताबा घेत बाल निरीक्षण गृहात रवानगी केली. सातपूरला राज्य कर्मचारी वसाहतीतील ज्ञानगंगा क्लासेसमध्ये शिकणाऱ्या इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांमध्ये बेंच पुढे घेण्याच्या कारणावरून झालेल्या हाणामारीत यशराज तुकाराम गांगुर्डे वय सोळा या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सातपूर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेतले. रविवारी त्यांना न्यायालयात हजर केले असता बाल न्याय मंडळाने त्यांचा ताबा घेत बाल निरीक्षण गृहात रवानगी केली. या संदर्भात सातपूरचे वरिष्ठ निरीक्षक नलावडे यांनी खुनाच्या घटनेची सविस्तर माहिती दिली.
काल दोन तारखेला सातपूर अशोकनगर या ठिकाणी ज्ञानगंगा क्लासेस या ठिकाणी दहावीची जी शिकवणी क्लासेस असतात सायंकाळच्या वेळेला त्या बॅचचे मुलांच्यामध्ये वादविवाद झाल्याचे आम्हाला कळाले. त्याप्रमाणे आम्ही ते गेलो असता सदर ठिकाणी यशराज गांगुर्डे हा सोळा वर्षाचा मुलगा याचा आणि त्याच वर्गातल्या इतर दोन विधी संघर्षित बालकांचे वादविवाद झाला होता, भांडणं झाले. त्याच्यामध्ये तो मयत झाला. त्यानुसार सातपूर पोलीस स्टेशन येथे काल रोजी आम्ही गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेहतीस दोन हजार पंचवीस एकशे तीन एक तसेच बी एन एसचे विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला.
मतलब मतलब
त्यामध्ये दोन विधी संघर्षित बालकांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांना ज्युवेनाईल जस्टिस बोर्डसमोर आम्ही आज रोजी हजर करत आहोत. गुन्ह्याचा तपास ए पी I Bhadange हे करत आहेत. गुन्ह्याची प्रक्रिया सुरू आहे.
ज़्यादा होशियार
सर, यामध्ये आधी काही दोन दिवसापासून वाद होता आधी, अशी काही माहिती आहे?
त्यांचं बेंच पुढे घेण्यावरून तसेच बाबा पुढच्या बेंचवर बस याच फक्त कारणास्तव वाद झाला होता. एवढीच माहिती अद्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणचे जे इतर विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळाली.
किती लो किती विद्यार्थ्यांनी मिळून त्याला मारलंय आणि त्या मारहाणीमध्ये काही शस्त्रांचा किंवा काही वापर केलाय?
नाही नाही, त्याच्यामध्ये दोन विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये वादविवाद झाला होता आणि भांडणं झाली होती. त्यामध्ये कुठल्याही शस्त्रास्त्राचा असा काही वापर झालेला नव्हता.
सर, एकंदरीतच अ, अल्पवयीन मुलांमध्ये देखील आता गुन्हेगारीच्या घटना ज्या आहेत त्या अ, उघडकीस येते. अल्पवयीन मुलांकडून देखील अशा घटना घडत आहेत. त्यामुळे कुठेतरी त्यांच्या रागावरती नियंत्रण राहावं यासाठी कुठेतरी त्यांना समुपदेशनाची गरज आहे.
नक्कीच जे शाळांमध्ये किंवा ज्युनियर कॉलेजपर्यंत शिकणारे जे मुलं आहेत त्यांच्या पालकांनी त्याचबरोबर जे शाळा क्लासेस आहे यांनी नक्कीच त्यांना मूल्य शिक्षण आपण जे म्हणतो किंवा समुपदेशन या गोष्टी संदर्भातलं हे नक्कीच केलं पाहिजे आणि त्याची आवश्यकता आहे.
की क्लासमध्ये एक किरकोळ वाद होता बेंचेस पुढे मागं करण्यावरनं. त्या वादावरनं अ, गुरुवारी त्यांचा तो वाद झाला. शुक्रवारी त्या मुलांनी माझ्या भावाला शिवीगाळ केली. त्यानंतर शनिवारी रात्री अ, सायंकाळी साडे अ, सहा पन्नासच्या दरम्यान अ, त्या मुलांनी त्याला जबर मारहाण केली. मारहाण करता अ, तिथं शिक्षकांनी त्याला लोकल हॉस्पिटलमध्ये नेलं, तर तिथून त्यांना सिव्हिलला जाण्यास सांगितलं. तर सिव्हिल डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं त्यावेळेस. असे
काय तुमची मागणी आहे आता?
काय काय म्हणते, काय मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की ना त्या मुलांना आहे ना जेवढी कडक शिक्षा करता येईल ना तेवढी शिक्षा करण्यात यायला पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे, जे प्रायव्हेट ट्युशन क्लासेस जे आहेत ना त्यांनी जर ते क्लासेस घेत आहेत ना एवढे मोठे मोठे फीज, पण त्यांनी तिथे ना त्यांचे जे अ, खाली कर्मचारी ठेवायला पाहिजे की बॉ वॉचमॅन्स म्हणा, ते बॉडीगार्ड्स म्हणा, असे ठेवायला पाहिजे की तिथं, की जेणेकरून त्या- तिथं अ, काही अशा घटना घडणार नाही. ही जी घटना घडली ही फार दुर्दैवी आहे. अ, एक टाईम मी तरी याच्यातनं सावरून जाईल, पण माझ्या आईचा पुढे प्रश्न पडतोय तिथे. माझी आई त्याच्यामधनं लवकर सावरणार नाही. चार वर्ष आधीच माझ्या वडिलांची डेथ झालेली आहे. त्याच्यानंतर हे दुसरं अ, दुःखाचं डोंगर आहे आमच्यावरती.
ते आता ते वाद झाले होते, अ, शिक्षकांपर्यंत हा विषय गेला होता. त्यांनी घरी तुम्हाला काय सांगितलं होतं का, काय असं झालंय?
अ, नाही, त्या बाबतीत त्या बाबतीत आम्हाला घरी काहीच माहिती नाही, काहीच कल्पना नाही.
तर घरी घरच्या घरच्या त्याच्या काही अ, वातावरणात किंवा त्याच्या वागण्यात काय असं बदल वाटत होता का?
आणि नाही, बदलाव काहीच नाही.
अभ्यासात कसा होता तो?
अभ्यासामध्ये तो जास्त हुशारही नव्हता किंवा जास्त मठ्ठही नव्हता, मिडियममध्ये होता, ॲव्हरेज होता अ, तो. आणि घरी अशी काही कल्पना दिलेलीच नाही आहे असं काही झालेलं आहे असं.